नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे, नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय बाजारभाव टोमॅटो, सिमला, त्याचप्रमाणे वेलवर्गीय पिकामधील कारले पिकात किती दिवस अजून तेजी राहील त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रामुख्याने व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर सिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं, फ्लावरिंग सुरू झालंय, सेटिंग हळूहळू सुरू व्हायला सुरुवात झाली अशा पद्धतीने. आणि त्याच वेळेस सिमला मिरचीमध्ये व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव जर झाला असेल तर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. त्या अगोदर माझ्यासोबत जे शेतकरी आहेत, ज्यांचा शिमलाचा प्लॉट आहे, शेजारी या बाजूला जर आपण बघितलं तर कारल्याचा प्लॉट देखील डॉक्टर किसानकडे रजिस्टर आहे. त्यांचं नाव मी या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुनील बाळासाहेब तासकर, गाव रुई, निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आपला मोबाईल नंबर?
शहाण्णव सत्तावन्न सतरा चौऱ्याहत्तर बासष्ट.
आपला या बाजूचा कारल्याचा प्लॉट देखील डॉक्टर किसानकडे रजिस्टर आहे आणि हा सिमलाचा पण आहे.
हो हो.
एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, म्हणजे कारल्यामध्ये काय अनुभव आला, सिमला चाळीस दिवसाची काय अनुभव आला?
कारल्याच्या बाबतीत मला आणि शिमलाच्या बाबतीत पण असा अनुभव आला, कारल्यावर व्हायरस दिसायला लागला होता. तर मी डॉक्टर किसनला रजिस्टर केला प्लॉट. त्यानंतर एखाद्या झाडावर का व्हायरस जो होता ना तो जागेवर थांबला गेला.
म्हणजे व्हायरस आल्यानंतर प्लॉट रजिस्टर केला, लागवड केल्यानंतर, मग तिथून
त्याच्यामुळे रिपोर्ट एकदम जबरदस्त. हो हो. मी एक महिन्यानंतर प्लॉट रजिस्टर केलेला आहे.
आज प्लॉट सुरू झाला, तुमचे चार पाच तोडे झालेले, बरोबर.
हो.
मग एकंदरीत म्हणजे काय वाटलं तुम्हाला, आलेलं पुढचं एक दीड महिना जे टेम्परेचर होतं, वेळापत्रक फॉलो केलं आणि त्यानंतर काय म्हणजे तुम्हाला तुमचे मनात काय प्रतिक्रिया आहे? मी आज व्हिजिटला आलो, बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे मी पोहोचत नाही, परंतु तुमच्याकडे योगायोगाने आज व्हिजिट केली. एकंदरीत तुमचा स्वतःचा अनुभव काय आहे की मोबाईलवर वेळापत्रक आल्यानंतर ते जर व्यवस्थितरित्या फॉलो केलं तर शेती होऊ शकते?
हो, शंभर टक्के. डॉक्टर किसनला असल्यानंतर शंभर टक्के होऊ शकते असा माझा अनुभव आलेला आहे. कारण व्हायरस इतकं दिसायला लागला होता, मला वाटत होतं म्हटलं हा प्लॉट राहू शकत नाही, टेम्परेचर फुल टेम्परेचरमध्ये होता. आणि डॉक्टर किसनला मी जेव्हा प्लॉट रजिस्टर केला त्यानंतर मला व्हायरस होता तिथंच थांबलेला दिसला तो.
जागेवर थांबला, पुढं नवीन वाढला नाही.
हो. नाही, नवीन वाढले नाही.
आज काल परवा किती कॅरेटचा तोडा झाला?
सव्वीस कॅरेटचा तोडा झालेला आहे काल.
किती क्षेत्र आहे कारल्या?
एक बिघा आहे.
एक बिघा. मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे बाजारभाव. मिरची असेल, सिमला मिरची, टोमॅटो आणि वेलवर्गीय पिकांमधील कारले भोपळ्याचे बाजारभाव किती दिवस तेजीत राहतील ते मी सांगणारच आहे. साधारणतः आज हा व्हिडिओ घेत असताना आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीसला हा व्हिडिओ घेतोय. चाळीस दिवसाच्या शिमलाच्या प्लॉटमध्ये मी आहे. पुढच्या एक महिना म्हणजे जवळजवळ पंचवीस ते तीस जुलैपर्यंत बाजारभाव हे चढतेच राहतील. थोडाफार लाईटली थोडंफार अपडाऊन होईल. टोमॅटो देखील मी सांगितल्याप्रमाणे की जूनच्या पंधरा तारखेला हजार बाराशे पंधराशे रुपये, त्या ठिकाणी मी सांगताना सांगितलं होतं की चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये किलो दर हा टोमॅटोचा शंभर टक्के दहा ते बारा पंधरा जूनला होईल आणि त्या पद्धतीने ते चालू आहे, ते पंचवीस ते तीस जुलैपर्यंत टिकून राहतील. आणि ज्या काही तुमच्या कमेंट येत आहे की सप्टेंबरमध्ये काय बाजारभाव राहील, तो जुलैच्या पहिल्या हप्त्यामध्ये मी दिल्याशिवाय राहणार नाही दोन महिने अगोदर.
तर आता आपण प्रामुख्याने हे जे गोळा होतोय हा व्हायरस हा आल्यानंतर याला आपण कंट्रोल कसं केलं पाहिजे आणि फवारण्या केल्या पाहिजे का, आणि फवारण्या किती करायच्या, कुठल्या करायच्या आणि फवारणी न करता आपण जमिनीतून मुळांना फ्रेश कसं ठेवता येईल जेणेकरून व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव आपल्याकडे येणार नाही, फुलकळी लागत असताना फुलांचं ड्रॉपिंग होणार नाही, चांगलं सेटिंग होईल. त्यासाठी जमिनीतून आपल्याला प्रामुख्याने महत्त्वाचे दोन ॲप्लिकेशन चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान ह्या दहा दिवसात शिमला मिरची मिरची असेल साधी, तुमची ओमेगा असेल, नवतेज असेल, तेजापोर असेल, वेगवेगळ्या सेगमेंटमधल्या मिरचीचा प्रकार असेल, शिमला मिरची ओपनची असेल, सेडनेटमधील असेल, चाळीस पंचेचाळीस दिवसाची असेल किंवा सुरू झालेल्या शिमला मिरचीचे प्लॉट असतील, तिथं व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव दिसतोय. मग आपण जमिनीतून कशा पद्धतीने काय ॲप्लिकेशन केलं पाहिजे, त्यासाठी पहिलं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी जमिनीतून तुम्हाला द्यायचं आहे. एकरी एकशे वीस ग्रॅमपर्यंत लिसंटा घ्यायचं आहे किंवा पोलीस, घरडाचं पोलीस किंवा बाहेरचं लिसंटा तुम्हाला एकशे वीस एकशे वीस ग्रॅम घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे एक लिटर प्लॅटिनम तीन किलो बारा सहा बावीस अशा पद्धतीने ड्रीपमधून देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं रेग्युलर जे डावणी भुरी करपा हे स्प्रे आपले सुरूच राहतील, बुरशीनाशकांचे स्प्रे सुरू राहतील. पण आपल्याला व्हायरस येतोय आणि तो पुढं वाढून न देता जागेवर थांबून नवीन व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव होऊ द्यायचा नाहीये. त्याच्यासाठी बारा दिवसाच्या अंतरात दोन फवारण्या, म्हणजे बारा दिवसात दोन फवारण्या. पहिली फवारणी घेतली, सहा सात दिवसाचा गॅप जाऊ द्या, त्यानंतर दुसरी फवारणी घ्यायची. दोन फवारण्या खूप महत्त्वाच्या आजच्या व्हिडिओमधून मी सांगतो. दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये देशी गाईचं, ओरिजिनल देशी गाय, मग तुमची कुठल्याही जातीची देशी गाव गावरान गाय असेल, दोनशे लिटरला दीड लिटर त्या गाईचं ताजं दूध घ्यायचंय, तापवलेलं नाही, नीट लक्षात घ्या. ते ताजं दूध घ्यायचंय, त्याच्यामध्ये दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम टच ऑफ हे जे बुरशीनाशक आहे बायोलॉजिकल ग्रोस्टार कंपनीचं, हे पाचशे ग्रॅम घ्यायचंय. हळद पावडर, हळकुंड तुम्ही बाजारातून विकत आणा आणि दोनशे ग्रॅम त्याचं पावडर करून घ्या घरी, मिक्सरमध्ये केली तरी चालेल. की दोनशे ग्रॅम पावडर त्याच्यामध्ये टाकायची आणि शंभर ग्रॅम गूळ, हे मिश्रण दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे. हा स्प्रे केल्यानंतर त्याच्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या. डावणी भुरी करप्यासाठी एखादा चांगला सिस्टमॅटिक स्प्रे जर सूर्यप्रकाश असेल, इक्वेशन प्रो सारखा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. इक्वेशन प्रो सोबत तुम्ही एखादं चांगलं कीटकनाशक त्या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर तो तीन दिवसानंतर स्प्रे घेतला, पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्ही देताय, प्लॅटिनम आहे, त्याच्यासोबत तुम्ही लिसंटा देताय एकशे वीस ग्रॅम, त्याच्यासोबत गूळ घेताय, त्याचप्रमाणे बारा सहा बावीस घेताय. हे दिल्यानंतर पहिला स्प्रे त्या ठिकाणी तुम्ही घेताय. नीट लक्षात घ्या, दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे, पाचशे ग्रॅम ग्रोस्टारचं टच ऑफ, दीड लिटर गावरान गाईचं दूध, दोनशे ग्रॅम हळद पावडर, रेडीमेड हळ हळद पावडर त्या ठिकाणी चालणार नाही, हळकुंड आणून त्याची पावडर बनवून घेणं गरजेचं आहे. हा स्प्रे घेतल्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, एखादं चांगलं बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना तुम्ही प्रोटेगो बॅसिलसचा वापर करू शकता.
त्याचप्रमाणे कुमानेल पाचशे मिली, कॅप्टॉप अडीचशे ग्रॅम असाही एखादा स्प्रे घेऊ शकता. त्यानंतर कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना पांढरी माशी सातत्याने तुम्हाला त्रास देते, सकिंग पेस्टचा त्रास होतोय, त्यासाठी अलिका दीडशे मिली, पेगासस दीडशे ग्रॅम आणि झिंक शंभर ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. फुलं लागायला लागले, सेटिंग व्हायला लागले, ड्रॉपिंग होतंय, मग अशा वेळेस आपण काय फवारणी केली पाहिजे? त्याच्या अगोदर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना फॉस्फरस कशा पद्धतीने दिला पाहिजे, एक एकराला आपण किती फॉस्फरस दिला पाहिजे आणि कुठली ग्रेड घेतली पाहिजे, त्यासाठी एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस हे एक एकराचं प्रमाण आहे. पाचशे ग्रॅम सूक्ष्म अन्नद्रव्य बोरान आपल्याला त्या ठिकाणी वापरून घ्यायचं. त्यानंतर परत एकदा वरतून फवारणी करत असताना पहिलं जे स्प्रे तुम्ही दिला, पहिला जो स्प्रे दिला दोनशे लिटर पाण्यामधून गावरान गाईचं दूध दीड लिटर, पाचशे ग्रॅम पाचशे ग्रॅम टच ऑफ हे बायोलॉजिकल बुरशीनाशक घेतलं, त्याच्यासोबत तुम्ही हळकुंड पावडर घेतली दोनशे ग्रॅम, गूळ घेतला शंभर ग्रॅम. या स्प्रे नंतर मध्ये दोन स्प्रे झाल्यानंतर दहाव्या दिवशी परत हा स्प्रे रिपीट करायचा आहे. आलेला व्हायरस कुठंही तुमचा वाढणार नाही, तो जागेवर थांबल आणि शेवटपर्यंत प्लॉट संपेपर्यंत तुमचं ड्रॉपिंग असेल, झाडाची प्रतिकार क्षमता असेल, या दोन तीन गोष्टी तुम्हाला खूप चांगल्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी रिझल्ट येतील. फळावर येणारा टिपका सुद्धा हे जमिनीतून ॲप्लिकेशन जरी दिलं, मर रोगाचा प्रादुर्भाव असेल त्या ठिकाणी तुम्ही एलियट सारख्या सिस्टमॅटिक बुरशीनाशक सोबत हे बायोलॉजिकल बुरशीनाशक एकरी पाचशे ग्रॅम एलियट आणि पाचशे ग्रॅम टच ऑफ याचं मात्रा तुम्ही एकरी खालून जमिनीतून देऊ शकता. ज्यावेळेस तुम्हाला प्लॉट सुरू होईल, अति पाऊस होतोय, आपल्या शेतामध्ये पाणी साचतंय आणि ज्या भागामध्ये पाणी जास्त दिवस किंवा जास्त वेळ थांबून राहतं तिथं जर डम्पिंग ऑफचा प्रॉब्लेम असेल तर एलियट पाचशे ग्रॅम आणि टच ऑफ पाचशे ग्रॅम हे जमिनीतून दिलं खूप चांग चांगले रिझल्ट त्या ठिकाणी येतील. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो, कारलं पीक असेल, त्याचप्रमाणे सिमला मिरची असेल, हे दोन्ही प्लॉट तुमचे रजिस्टर आहे. एक शेवटचा प्रश्न विचारतो, अगदी साधा आणि सोपा प्रश्न तुम्हाला विचारतो की डॉक्टर किसानचं मोबाईलवर आलेलं वेळापत्रक परत एकदा नीट लक्षात घ्या, रिपीट प्रश्न विचारतोय. तुमच्यासारखे तरुण शेतकऱ्यांना आज मार्गदर्शनाची गरज आहे का आणि ते चांगलं मार्गदर्शन मिळाल्यानंतर शेती चांगली होऊ शकते का, या संदर्भात काय?
शंभर टक्के सर मार्गदर्शनाची गरज आहे. काय होतं, निसर्ग आहे ना, टायमिंग सारखे नाही राहिले. आत्ता असं वातावरण थोडं वेग बदलत आहे, त्याच्यामुळे मग डॉक्टर किसानचं जे मला मार्गदर्शन मिळालं त्यानुसार मला एकदम परफेक्ट नियोजन वाटतं.
माझं मत असं आहे डॉक्टर किसानचंच का मार्गदर्शन घ्यावं, इतरही भरपूर मार्गदर्शक आहे आणि मी सगळ्या ठिकाणी महाराष्ट्र असेल, कर्नाटक, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य मध्य प्रदेश जवळजवळ सहा सात राज्यामध्ये काम करतो. शेतकऱ्यांच्या अपेक्षा खूप वाढल्या आहे, म्हणून मी विचारतोय की चांगलं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. मी म्हणत नाही डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन घ्या, परंतु आज नौजवान जे शेतकरी आहे शेतीमध्ये आपण चांगलं उत्पादन शंभर टक्के घेऊ शकतो, जरी बाजारभावाची शाश्वती नाही, परंतु आपल्या शेतीत चांगलं उत्पादन आपण कमीत कमी खर्चात जर घेतलं तर नक्कीच शेतीमध्ये शाश्वत उत्पादन आपल्या हातात येऊ शकतं आणि भरघोस नफा मिळू शकतो. हे एकच वाक्य डॉक्टर किसानचं गेल्या सहा सात वर्षापासून मी घेऊन सुरुवातीला नाशिकमधून काम सुरू करत असताना सात आठ राज्यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून, ऑनलाईन शेड्यूलच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांपर्यंत मी पोहोचू शकलो. त्या संदर्भामध्ये तुमचा एक वाक्यात काय अभिप्राय असेल?
शंभर टक्के डॉक्टर किसनचे मला असं आठव जाणवलं की ते खर कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीचे उत्पन्न मिळू शकतं असं दिसतंय.
नक्की नक्कीच शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला.
कारण हो, शंभर टक्के.
व्हिडिओचा विषय होता बाजारभाव टोमॅटो, सिमला मिरची, कारले, इतर वेलवर्गीय पिकांमध्ये किती दिवस तेजी राहू शकते आणि त्यामध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज करू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.